नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे?
नमस्कार नमस्कार.
तर बापूंनी मला का रानात येताना सांगितलं होतं, रानात ये तुझ्याकडं काम आहे.
हा काय नाही, कडवाळ इसकाटतोय कडवाळ.
काय म्हणता?
काय नाही हो, काही ज्वारी <coughs> इसकाटतोय आपली गावरान ज्वारी.
ज्वारी. हा
कडवाळ काय काय आपलं एवढं एवढं काय आहे ना, कमरे इतकं दोन पाणी बसल्या गुरांना होतं.
गुरांना.
हो आता माणसांची झाली तयारी.
हा हा हा
होय अश्विनी, गहू केलाय आम्हाला, पण गुरांचं बी बघितलं पाहिजे का नाही बघितलं पाहिजे?
हा मग काय लागतंय, सगळं लागतंय.
हा मग म्हणलं आता ही इसकाटा आपलं काय दोन तीन पाणी बसतेल ते बसतेल.
असं असं हा दिसतंय नीट.
हा चाललंय मग. हा हा तुम्हाला पटलं तर बापूसाठी होय अश्विनी.
चाललंय असं.
हा कमेंट ही करा. चिवळे तुझं काय?
चिवळी आली की.
आली बाबा चिवळी. पाय भरलं का तुझं?
<laughs>
नाही ना? हा असू द्या मग. हा हीच काढतो.
हा चाललंय.
हो हा खाली ट्रॅक्टर चालू आहे, खाली कोथमीर आहे ही.
तिकडं खाली ट्रॅक्टर चालू या बघा तिकडं.
आता ह्याला बी घालायची पाळी ह्या कोथमिरीला.
हा परत परत काय टाकायचं त्यात?
हा काय ठेवायचं नाही. हा परत बघू निवांत भाजी बिजी टाकू.
बर
हा इसकुटू का मग आता?
चालतंय चालतंय. चाललंय या ज्वारी विस्कटायचं. आणि भाजी खाली आहे का बापू?
भाजी पाळी घातला.
घातले. इकडं गहू छान आलाय, गव्हाला पार कुड्या हे आल्यात, लोंब्या आल्यात गव्हाला. हो का असं असा गहू आलाय. पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते, मस्तपैकी छान दिसेल. बघा असा गहू आलाय.
मला रानात ही ब्लेड पण दिसलं.
आलाय का छान? अर्धा एकर गहू या. इथे कोथिंबीर होती, आता ही सगळी काढली, कोथिंबीर विकली. जरा बाजार कमी आलाय म्हणून बापू जरा थांबल्यात इथं.
मम्मी खालची कोथिंबीर.
टाकतीलच 8-10 दिवसांनी. काय ते काढले अगं सगळी, बापूंनी ज्वारी टाकली आहे सगळीकडं. आणि इकडे लसूण लावलाय. ही भिजवली ना ही सगळी कोथिंबीर फुटणार आहे परत, पण बापू म्हणतात पाळी घालायची. इकडे लसूण आणि खाली
गहू.
खाली भाजी काय टाकली असेल, मका काय, ज्वारी काय, असं असं वेगळं वेगळं काहीतरी केलं असेल. चाललंय तिकडं बापूंच.
काय म्हणते चिवा?
काही नाही.
काय नाही. कसं वाटतंय रानात आल्या तुला?
चांगलं.
हं, लसणात नको नाचू, आजी खवळल परत. ए पोरी, ए
काय?
नको नाचू त्यात.
त्याच्यात होय.
हम्म, उपटू नको आई आताच, नको नको.
ही बघ छोटी आणि ही किती मोठी.
हम्म,
ही कांदा आहे का?
कुठला? हा, ती कांदा तसलं बियासाठी लावलंय कांद्याचं. चला तर, कसं वाटलं आमचा गहू वगैरे
मोडाय सांगितलंय.
चारत ना.
सांगा कमेंट करून.
म्हणलं ही शेप करा आणि ह्याच्या खालचं घ्या.
काहीतरी चाललंय. कोथिंबीर काढली आणि काय.
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. ह्याच्यात डाब टाकायच्यात त्या या एवढ्याला हे भिजल्यामुळं नाही तर वडा येत होत. पण ह्याच्यात काय करू, माग सारून आणू किंवा तिकडून आणून असा नेऊ. मग ही कसं मोडायचंय ते ठरवा, ही बी मोडायचं या. हा.
चला तर आता चाललो घरी. घातली कोथिंबीर ह्याला सगळ्याला पाळी. बापूंनी घेतलं सगळं पेरून. आता ज्वारीच टाकली आहे सगळीकडं.
सगळी कोथिंबीर.
म्हणले आली तर आली, नाही तर गुरांना होईल. म्हणजे कणीस आलं तर आलं किंवा गुरं खातील, असं वैरण होईल गुरांना, असं त्यांचं नियोजन. एक दोन पाणी बसतील. आता विहिरीचं पाणी संपत आलेलं आहे त्याच्यामुळं. तरी बापूंनी बघा ना, एक दोन पिकं मकाची काढली आणि आता तिसरं ज्वारीचं पीक टाकलंय. चाललंय बापूंचं छानपैकी, मस्त आहे ना. कोथिंबीर काढली थोडीशी त्यातलीच, है ना. चला तर बाय सगळ्यांना.